नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमच्या ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. तर तुम्हाला रेसिपी पाहून समजलंच असेल की आज आपण काय बनवणार आहोत. तर हो, आज आपण मटारचा उपमा बनवणार आहोत. एकदम टेस्टी यम्मी बनतो. तर कोण कोण याला उपीट बोलतं तर कोण कोण उपमा बोलतं. तर ज्यांना कोणाला हे उपीट आवडत नाही ना, अशा पद्धतीने करून पहा, सर्वांना खूप आवडेल आणि याचे फॅन होतील. एवढा भारी टेस्टी हा उपमा बनतो. तुम्ही जर नाश्त्यामध्ये नेहमी साधं सिंपल आपण जसं उपीट बनवतो ना कांदा मिरची टाकून, त्याच्यापेक्षा अशा पद्धतीने बनवलं ना तर सर्वजण आवडीने खातील. आणि ज्यांना कोणाला उपीट आवडत नाही ते तर अतिशय पोट भरून खातील, एवढं भारी हे उपीट बनतं. तर चला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. तर इथे मी ताजा फ्रेश मटार घेतला आहे. तर अर्धी वाटी मटार घेतलेला आहे आणि एक वाटी इथे मी जाड रवा घेतला आहे. तर आपल्याला उपमा बनवण्यासाठी जाडच रवा वापरायचा आहे. यापेक्षा आणखीन बारीक रवा मिळतो तो घ्यायचा नाही. उपम्यासाठी नेहमी जाड रवा वापरायचा. त्यामुळे काय होतो की उपमा अतिशय एकदम मऊ लुसलुशीत चांगला बनतो, चिकट चिवट लगदा होत नाही. त्यासाठी आपल्याला जाडच रवा वापरायचा आहे. शेंगदाणे घेतलेत आणि एक चमचा उडदाची डाळ घेतलेली आहे. तर मीडियम आकाराचे 2 कांदे मी चिरून घेतलेत, हिरव्या मिरच्या 3-4, कढीपत्ता आणि टोमॅटो एक बारका चिरून घेतला, त्याच्यातल्या बिया काढलेत, कोथिंबीर घेतली. आणखीन काय साहित्य लागणार आहे पुढे मी सांगणारच आहे. तर सगळ्यात अगोदर आपण कढई गरम करून घ्यायची, त्यामध्ये एक वाटी रवा घेतला आहे तो टाकून घ्यायचा. आता हा रवा भाजताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, लगेचच याच्यामध्ये तूप तेल टाकायचं नाही. थोडे वेळ एक मिनिटभर असाच परतवून घ्यायचा. त्यामुळे काय होतं की रवा चांगला आतपर्यंत भाजला जातो आणि मस्त फुलतो तो. आणि नंतर थोडा परतवून घेतला की मग याच्यामध्ये तुम्हाला तूप तेल जे आवडतं ते टाकून भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी एक चमचा तूप टाकून घेते. आता हा रवा चांगला आपण भाजून घ्यायचा आहे. तर याचा कलर अजिबात चेंज होऊ द्यायचा नाही. आपल्याला शिरा वगैरे बनवायचा नाही आहे, आपण बनवतोय उपमा, त्यासाठी आहे तसंच याचा पांढरा शुभ्र रंग ठेवायचा आहे. फक्त आपल्याला थोड्या वेळासाठी हे परतवून घ्यायचे. चांगला रवा भाजला पाहिजे. तर रवा भाजले हे कसं ओळखायचं, तर रवा भाजला की त्याचा सुगंध येतो, मग समजायचं की रवा चांगला भाजलेला आहे. अजिबात कच्चा ठेवायचा नाही. कमी गॅसवरती हा रवा सतत परतवून घ्यायचा आहे आणि चांगला खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर थोडा वेळ झालेला आहे, पाहू शकतात रवा चांगला फुलून आला आहे आणि याचा सुगंधसुद्धा येतोय, म्हणजेच आपला रवा चांगला परफेक्ट भाजलेला आहे. शिऱ्यासाठी रवा लालसर होईपर्यंत चांगला खरपूस भाजून घेतात, पण आपण उपमा बनवतोय त्यासाठी असा रवा भाजून घ्यायचा आहे. तर आता रवा काढून घेतला आहे. त्याच कढईमध्ये मी 1.5 पळी तेल टाकून घेतले. तुम्ही तूप वापरलं तरीसुद्धा चालेल. आता इथे मी थोडेसे काजू आणि बदाम त्याचे 2 भाग करून घेतले, ते तेलामध्ये चांगले लालसर होईपर्यंत तळून घेऊयात.
तर कमी गॅसवरती आपण हे परतवून घ्यायचे. छान याला लालसर रंग येऊ द्यायचा, म्हणजे खायला खूप ते छान लागतात आणि क्रिस्पी बनतात. तर चांगल्या याला लालसर रंग आला हे पहा. अशा पद्धतीने भाजून घ्यायचं, याच्यापेक्षा जास्त आणखीन भाजायचं नाही, मग ते कडवट लागतात. असा लालसर रंग आला की काढून घ्यायचं. त्याच तेलामध्ये मी शेंगदाणे टाकून घेतले. तर मी ते शेंगदाणे थोडे जास्त टाकलेत. उपम्यामध्ये अप्रतिम असे शेंगदाणे लागतात, क्रिस्पी होतात, चांगले खाण्यासाठी छान लागतात. तर शेंगदाणेसुद्धा लालसर होईपर्यंत भाजून घेतलेत. आता त्याच तेलामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी टाकून घेतले. तर इथे एक टिप सांगेन तुम्हाला, मोहरी छान तडतडू द्यायची, फुटू द्यायची आहे आणि मग जिरे टाकायचे आहे. तर पाव चमचा जिरे टाकलेले आहेत. जिरेसुद्धा चांगले फुलले की मग यामध्ये कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. मोहरी जर चांगली तडतडली नाही तर मग खाताना ती कच्ची कच्ची लागते किंवा मग कडवट लागतो उपमा. कडवट दाताखाली आलं की मग खाण्याची मजा जाते, त्यामुळे मोहरी जिरे चांगले फुलू द्यायचे आहेत. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे. तर कांदा खूप बारीक कापायचा नाही, थोडासा मोठा मोठा कापायचा, म्हणजे उपम्यामध्ये खायला तो छान लागतो आणि उपमा चांगला मऊ लुसलुशीतसुद्धा बनतो आणि थोडा जास्त कांदा वापरायचा आहे. तर इथे उडदाची डाळ घेतलेली ती भाजायची राहून गेली वाटीमध्ये साईडला. तर आता मी टाकून घेतले तेलामध्ये. तर तेल गरम आहे, उडदाची डाळ भाजायला अजिबात वेळ लागत नाही, लगेचच त्याला लालसर रंग येतो. तर मी साईडला थोडं ते परतवून घेते. तर थोड्या वेळ आपण भाजून देऊयात. तर हे पहा लगेचच लालसर झाले. आता कांद्यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर जेव्हा आपण फोडणी दिले ना तर त्यावेळेसच उडदाची डाळ टाकायची, कांदा आणि मिरची टाकण्याच्या अगोदर. तर आता आपण सर्व जिन्नस इथं परतवून घेतोय. तर कांदा थोडासा परतवून घेतला, खूप लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा नाही आहे, थोडा हलकासा परतवून घेतला की याच्यामध्ये मटार टाकून घ्यायचा आहे. तर आता हे परतवून घेऊयात. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे परत एकदा मिक्स करायचे. तर मटार कच्चा आहे, आपल्याला हा मटार शिजवून घ्यायचा आहे आणि यासोबतच कांदासुद्धा चांगला भाजून घ्यायचा आहे. तर खूप काही भाजायचं नाही आहे, अगदी परतवून घेऊयात. आणि आता याच्यावरती ना झाकण ठेवूयात. तर मीठ टाकले त्यामुळे याला थोडंसं पाणी सुटेल आणि कांदा आणि मटार चांगला शिजला जाईल. तर या स्टेजला काय करायचे की याच्यावरती झाकण ठेवायचं आणि कमी गॅसवरती 2-3 मिनिट असंच हे शिजवून घ्यायचे. म्हणजे काय होईल की मटार चांगला वाफवला जाईल, चांगला शिजला जाईल आणि कांदासुद्धा हलका फुलका शिजून होईल. तर इथे पाहू शकतात मस्त असा आपण मटार आणि कांदा परतवून घेतला आहे, एक वाफ देऊन घेतली आहे. तर थोडासा मटार सॉफ्ट झालेला आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये टॅमॅटो टाकून घ्यायचे. तर टॅमॅटो आपण अगोदरच टाकायचा नाही, नंतर टाकायचा, कारण टॅमॅटो लगेचच वितळला जातो, त्यामुळे सगळ्यात शेवटी टॅमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर मी याच्यामधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत.
तर थोडा वेळ हे परतवून घेतले की याच्यामध्ये आपण भाजून घेतलेला रवा टाकून घेऊयात. तर असं केल्यामुळे ना अजिबात याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत, अगदी मोकळा मऊ लुसलुशीत असा हा उपमा बनतो. तर रवा टाकून घेतला आहे, आता परतवून घेऊयात. तर सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे. तर बरेच जण काय करतात, अगोदर पाणी ठेवतात, पाण्याला उकळी आली की मग रवा टाकतात. त्यामुळे काय होतं की बऱ्याच गुठळ्या बनल्या जातात आणि त्यामुळे रवा आतमध्ये खाताना ना असे कच्चा कच्चा लागतो बघा, थोडं थोडं त्याच्यामध्ये गुठळ्या राहतात. त्यामुळे असं करून घ्यायचं, एकही तुम्हाला गुठळी याच्यामध्ये दिसणार नाही. तर रवा चांगला मिक्स करून घेतला आहे. साईडलाच मी पाणी गरम करण्यासाठी ठेवून घेतले. तर आपल्याला याच्यामध्ये गरमच पाणी टाकायचे. तर या वाटीने आपण एक वाटी रवा घेतलेला, तर त्यासाठी 3 वाटी पाणी घ्यायचं आहे. आपण जाड रवा वापरला आहे, त्यासाठी 3 वाटी परफेक्ट असं पाणी आहे आणि परफेक्ट असा आपला इथे उपमा बनणार आहे. त्यामुळे आपण 3 वाटी पाणी साईडला गरम करून घेतले. आता काय करूया, एक साईडने थोडं थोडं पाणी या रव्यामध्ये टाकून घ्यायचे आणि एका हाताने हलवून घ्यायचे. तर गरम पाणी आहे, फोडणीसुद्धा आपली गरम आहे, त्यामुळे याच्यामध्ये ना अजिबात गुठळ्या होत नाहीत. तर ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. बरेच जण याच्यामध्ये गार पाणी टाकतात आणि मग रव्याची टेस्ट सर्व निघून जाते आणि रवा खायला तेवढा चविष्ट लागत नाही. त्यामुळेच बरेच जणांना आवडत नाही, त्याची टेस्ट व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे गरमच पाणी टाकायचं आहे, म्हणजे रवा अतिशय टेस्टी बनतो, त्याची टेस्ट डबल होते. तर इथे पाहू शकतात, गरम पाणी टाकल्यामुळे लगेचच याची शिजण्याची प्रक्रिया चालू होते. आणि आता पाणी जरी जास्त वाटत असेल तरी हळूहळू जसा जसा रवा शिजत जाईल तस तसं पाणी कमी होतं आहे. तर इथे पाहू शकतात. आणि ही सर्व प्रोसेस आपण कमी गॅसवरच करायची आहे, कारण आपल्याला याच्यामधला मटार शिजवून घ्यायचा आहे आणि रवासुद्धा व्यवस्थित मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर मला मीठ थोडंसं कमी वाटलं, त्यामुळे मी थोडंसं मीठ आणखीन टाकून घेतले आणि चिमूटभर साखर टाकायची आहे. त्यामुळे अप्रतिम अशी टेस्ट येते, अगदी चव याची बॅलन्स होऊन जाते. तर परत एकदा सर्व मिक्स करून घेऊया. तर थोडंसं पाणी आटत आलं, रवा चांगला शिजत आला की मिक्स करून घ्यायचे. आता या स्टेजला याच्यावरती झाकण ठेवायचे आणि 2 मिनिटभर असंच कमी गॅसवरती हा रवा वाफवून घ्यायचा आहे. म्हणजे रवासुद्धा चांगला वाफला जाईल आणि मटारसुद्धा चांगला शिजला जाईल. तर 1 मिनिटभर झालेला आहे. आता आपण झाकण काढूया आणि परत एकदा हा रवा वर खाली करून घेऊयात, म्हणजे व्यवस्थित हलवून घेऊयात. तर पाहू शकतात अगोदर याच्यामध्ये किती पाणी होतं आणि जसा जसा रवा शिजला जाईल तसं तसं पाणी याच्यातलं सर्व कमी झालेला आहे. रव्याने सर्व पाणी ॲब्झॉर्ब करून घेतलं आहे आणि मस्त रवा फुलून आला आहे. एक वाटी रव्यापासून सर्वांसाठीच हा उपमा तयार होतो. तर मटारसुद्धा चांगला मऊ होईपर्यंत शिजलेला आहे. तरीसुद्धा आपण आणखीन 1-2 मिनिटभर याच्यावर झाकण ठेवूयात आणि कमी गॅसवरती वाफ काढूयात. तर ही प्रोसेस दोनदा केलेली आहे, त्यामुळे काय होतं, कमी गॅसवरती रवा चांगला शिजला जातो आणि अतिशय मोकळा मऊ लुसलुशीत होतो. तुम्हाला जर याच्यामध्ये तूप टाकायचं असेल तर या स्टेजला 1 चमचा तूप टाका आणि व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवा, म्हणजे त्याचा सर्व स्मोक याच्यामध्ये उतरेल आणि उपम्याची टेस्ट डबल टिबल होईल. तर परफेक्ट असा आपल्या इथे उपमा बनवून तयार आहे. तुम्ही पाहू शकतात किती मोकळा लुसलुशीत झालेला आहे. आता सगळे शेवटी याच्यावरती आपण काजू, बदाम आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत ते टाकून घेऊयात आणि भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूयात. तर बघितल्या बघितल्या सर्वजण आवडीने हा उपमा खातील, हो की नाही? कोणाला नाही आवडणार सांगा बरं. एवढा भारी दिसायला दिसतोय हा उपमा, तर खायला किती टेस्टी लागत असेल. तर परत एकदा हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर मस्त मोकळा झालेला आहे आणि रवासुद्धा चांगला शिजला आहे. तर आता हा आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात उपमा. तर इथे मी फक्त मटार वापरलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये गाजर, बीन्स आणखीन भरपूर अशा भाज्या टाकूनसुद्धा बनवू शकता. तर परफेक्ट असा आपला उपमा बनलेला आहे. आता आपण हा सर्व उपमा प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर झटपट आपली इथे मटार उपम्याची रेसिपी बनलेली आहे. कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.